प्रजापती ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय द्वारा संचालित मुख्य ओमशांती शाखेत हिवरखेड पोलीस स्टेशनला रुजू झालेले ठाणेदार गजानन राठोड यांचा शाल श्रीफळ देऊन ब्रह्माकुमारी रश्मी दिदीकडून सत्कार करण्यात आला. तर जिल्हा परिषद महात्मा गांधी महाविद्यालयाच्या प्राध्यापिका सौ गिर्हे मॅडम यांचा सुद्धा सेवानिवृत्तीपर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी रमेश दुतोंडे, डॉक्टर बाजारे, महादेव नेवारे, श्यामशील भोपडे, संदीप इंगळे, संजय हिवराळे, सौ सुलभा दुतोंडे, सौ तारापुरे, श्रीमती रेड्डी, सौ राऊत मॅडम, सौ निर्मला घुंगड ह्या हजर होत्या. कार्यक्रमानंतर तर सनातन रूढी परंपरेला अनुसरून पितृपक्षात हिंदू संस्कृती महान परंपरेला अनुसरून ब्रह्मभोजन कार्यक्रम मुख्य शाखेत पार पडला. या कार्यक्रमासाठी सौ तारापुरे, चंदाताई, सुनीता बोडखे, सौ रेखाते, गंगूबाई, जान्हवी मामनकर, रौंदळेताई, अढिया मॅडम तसेच मनोहर दुतोंडे, मोहन मानसेता, गजानन पिंजरकर, उमेश नेरकर, गजानन येऊल, विलास झगडे, प्रकाश शिखार, देविदास फोपसे, सौ मंदा फोपसे, रमेश येऊल, संतोष मोरे, दीपक धूड, श्रीकृष्ण धुळे, सौ हिवराळेताई यांचे सहयोगाने सेवाभावे पार पडला. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.